उबाठा गटानं 22, 28 कितीही जागा मागितल्या तरी काँग्रेसनी अक्षरशः त्यांचा लाजिरवाणा अपमान केलेला आहे, मुखभंग केलेला आहे. उद्धवजी, ज्या मतदारांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती तुम्हाला मतं दिली त्यांचा विश्वासघात करून आपण सत्तेसाठी अनैसर्गिक युती केली. आज तीच माणसं तुम्हाला विचारायला तयार नाहीये. त्यामुळे 22, 28 सोडा, काँग्रेसनी किंवा पवार साहेबांनी तुम्हाला 8-10 जागांचा जरी तुकडा फेकला तरी उद्धवजी आपण तडजोड कराल आणि महाविकास आघाडीमध्ये लाजीरवाणेपणानं सहभागी होऊन मी तुम्हाला दिलेलं वाकरे आडनाव आपण सार्थ ठरवाल.